आयुष्यात लग्नाच्या आठवणी कायम सोबत राहाव्यात यासाठी अनेक जण फोटोग्राफी करतात. काळानुरूप फोटोग्राफी लग्न पद्धती बदलली आहे. जसजसा काळ बदलला तसतसं तो नव्या पिढीने पुन्हा एकदा समोर आणण्याचा प्रयत्न सुरू केला. लग्नापूर्वी प्री वेडिंग करण्याची क्रेज सध्या वाढली आहे. रोज सकाळी शनिवारवाड्याच्या बाजूला व शिवाजी पुलावर अनेक जोडपी फोटोशूट करत असतात. यामध्ये सामान्य पुणेकरांबरोबरच सिने अभिनेते यांनाही प्री वेडिंग फोटोची भुरळ पडते आहे. तर याविषयीची अधिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
बेसिकली माझं काम वेडिंग, प्री वेडिंग आणि डॉक्युमेंटरी फिल्म्स जे असतात, शॉर्ट फिल्म्स आणि डॉक्युमेंटरी फिल्म्स, त्याचं मी सिनेमॅटोग्राफी करतो. आणि आजकाल बघायला गेलं तर वेडिंग किंवा प्री वेडिंगचा जो ट्रेंड आहे, प्री बेसिकली प्री वेडिंगचा ट्रेंड तो आजकाल खूपच वाढत चाललेला आपल्याला दिसतोय. आणि बरेचसे याच्यामध्ये असं होतं की बरेचसे आमच्याकडे जे क्लायंट्स आजकाल येत आहेत किंवा त्यांचा एक कॉन्सेप्ट घेऊन ते ऑलरेडी येतात आणि आम्ही त्यांना सजेशन्स वगैरे पण परत सांगत असतो. तर याच्यामध्ये दोन गोष्टी अशा आहेत की मेट्रोपॉलिटन सिटी आणि जो ग्रामीण भागातला जो क्लायंट आहे तर त्यांच्या दोन वेगवेगळे रिक्वायरमेंट आजकाल आपल्याला किंवा बेसिकली आम्हाला दिसून लागलेले आहेत. बेसिकली मेट्रोपॉलिटन सिटीतला जो क्लायंट आहे, जो आम्हाला जो आमच्याकडे येतो की प्री वेडिंग वगैरे करायचं आहे, तर ते कॉन्सेप्ट घेऊन येतात. त्यांचा कॉन्सेप्ट असा असतो बेसिकली की एक रोमॅन्टिक सॉन्ग असतं किंवा कुठलं तर एक मूव्हीचा एक सिनेमॅटिक सिक्वेन्स किंवा सिक्वेल आपण त्याला म्हणू शकतो, तो त्यांच्या इमॅजिनेशनमध्ये असतो किंवा ते मी इमेजिन केलेला असतो आणि ते आम्हाला सजेस्ट करतात की एक असं असं सॉन्ग आहे आणि त्यावरती आपल्याला शूट करायचं आहे. मग बरेचसे रेफरन्स ते फॉरेन कॉन्सेप्ट किंवा बरेचशा फिल्म्समधले ते आम्हाला दाखवून त्या पद्धतीचं तो कॉन्सेप्ट आमच्याकडून शूट करून घेतात ॲज अ प्री वेडिंग. तर बेसिकली हा जो मेट्रोपॉलिटन सिटीतला हा जो आताचा मी तुम्हाला कॉन्सेप्ट किंवा एक माहिती सांगितली, तर ते असं आहे की बेसिकली त्याला वेगवेगळे लोकेशन्सवरती जाऊन तो सिक्वेल किंवा तो शॉट शूट करावा लागतो. मग त्याच्यासाठी ड्रोन्स असतील ड्रोन्स असतील किंवा गिम्बल असेल, वेगवेगळे लेन्स असतील, तर त्याचा यूज आम्ही करतो. बेसिकली प्री वेडिंगमध्ये शक्यतो लेन्सचा वगैरे यूज करावाच लागतो एक बेसिक सिनेमॅटिक शॉट्स वगैरे यूज करण्यासाठी आणि एक क्रिस्टल क्लिअर आणि एक सिनेमॅटिक व्ह्यू किंवा अस्थेटिक व्ह्यू ज्याला आपण म्हणतो, तर ते ते येण्यासाठी यूज बरेचसे आज मंडळी, फोटोग्राफर मंडळी आणि किंवा सिनेमॅटोग्राफर मंडळी आजकाल ते करतात. आणि बेसिकली ग्रामीण भागातला जो क्लायंट आमच्याकडे येतो तो तो बेसिकली त्यांचा एकच पॉईंट असतो की एक ट्रॅडिशनल वेमध्ये त्यांना शूट करायचं असतं. Traditional way in the sense की त्याच्यामध्ये एक शेतातला एखादा सीन असतो किंवा शेतातले शॉट्स असतात, मग ते दोन कपल येतात किंवा शेतात काही काम कर काम कर करायलेले शॉट्स वगैरे आम्ही घेत असतो आणि एक एक सुंदर मराठी कुठलं तर गीत किंवा मराठी एखादं सॉन्ग जे आहे तर ते आम्ही त्यांना त्या पद्धतीत शूट करून देतो. आता याच्यामध्ये बघायला गेलं तर जुनी जी स्टाईल आहे किंवा जुन्या ज्या परंपरा आहेत तर त्याला एक नवीन स्वरूप देऊन त्याला एक सिनेमॅटिक आपल्याला कसं देता येईल याच्याकडे आज क्लायंटचा भरपूर कल वाढलेला आहे प्री वेडिंग करत असताना. तर मला एकच असं सांगू इच्छितो की किंवा सांगायला आवडेल की सिनेमा प्री वेडिंग नक्कीच मेमरी क्रिएट करतात, पण आणखीन जास्त थिमॅटिक वेनं जर तुम्ही गेलात किंवा बेसिकली मग ट्रॅडिशनलमध्ये जर असेल की बाबा ट्रॅडिशनल वेमध्ये तुम्हाला शूट करायचं असेल तर आजकाल पुण्यामध्ये आपण बघू शकतो बरेचसे वाडेज वगैरे वाडे वगैरे आहेत. शनिवार वाडा असेल किंवा आणखीन जे वाडे शूटसाठी खास तयार केलेले आहेत त्यातला एक ढेपेवाडा असेल तर तिथं तुम्ही सिनेमॅटिक जाऊ वेडिंग शूट वगैरे करू शकता तिथे जाऊन. आणि बेसिकली अशा जे ट्रॅडिशनल वेडिंग आहेत तर ते आणखीन म्हणजे संस्कृतीला आपल्या आणखीन एनहान्स करू शकतात आणि त्याला आपण पूर्ण आणखीन आपल्या संस्कृतीला आपण वाढवू शकतो. आणि त्या पद्धतीनं एक जुनी जी पद्धत आहे किंवा जुनी जी आपली संस्कृती कुठं तर लोप आपल्याला असं वाटतं की लोप पावत चाललेली आहे, तर ते ती संस्कृती याला नवीन स्वरूपामध्ये आपण त्याला मांडू शकतो. Thank you.
आपण जर पाहिलं तर पुण्यामध्ये खूप सारे लोकेशन्स आहेत जिथे तुम्ही फोटोशूट करू शकता. त्यातच शनिवार वाडा, होळकर पूल, तळजाई टेकडी, इम्प्रेस गार्डन, सारसबाग, खडकवासला यांसारख्या विविध ठिकाणी फोटो काढले जातात. त्यातच पुण्यात असंख्य ऐतिहासिक वास्तू देखील आहेत. तर याच वास्तूंची भुरळ ही आता सध्या तरुणाईला पडताना आपल्याला दिसून येत आहे. Prachi Kedari, local eighteen, Pune.